नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 36 साईजच्या वन पीससाठी छोटासा फुगा असणारी एल्बो स्लीव कटिंग बघणार आहोत. आता हे टॉप पार्ट आहे, ह्या टॉप पार्टमधूनच हे अस्तरचं कापड उरलेलं होतं, तेच कापड मी इथे घेतलेलं आहे. डबल कापड आहे हे. आणि आता ह्या डबल कापडाची अजून एक घडी अशी घातली. आता इथे हे 4 फोल्ड झालेलं आहे आणि घडीची बाजू आपल्याकडे ठेवायची आहे. आणि इथे आपल्याला नेहमीप्रमाणे जशी आपण बाही कटिंग करतो त्याप्रमाणे बाही कटिंग इथे आपल्याला करायची आहे. तर आता इथे बाही उंची आहे 10.5 इंच प्लस 0.75 इंच शिलाई मार्जिन, कारण पाव इंच खाली अस्तर जोडण्यासाठी आणि वरती बाही जोडण्यासाठी अर्धा इंच, असं एकूण 0.75 इंच मार्जिन इथे घेतलेलं आहे. घेऊन इथे 11.25वर मार्किंग केलेलं आहे. 10.5 इंच तयार उंची प्लस 0.75 इंच. त्याच्यानंतर इकडे 2 इंचावर असं मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्या उंचीच्या मार्किंगपासून आतमध्ये कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंच. तुम्ही हे 3 इंचसुद्धा घेऊ शकतात. आणि तिथे मार्किंग केल्यानंतर वरती अशी सरळ रेषा आखायची आहे आणि त्या रेषेवर आपल्याला बाही मुंढ्याचं आर्महोलचं माप टाकायचं आहे. आता इथे बाही मुंढा आहे वन पीसचा 8 इंच, तर मी इथे 7.5 इंचावर मार्किंग करत आहे, कारण ते तिरकस जर मोजलं की बरोबर 8 इंच येत असतं. आता वरती इथे शिलाई मार्जिन घेताना टॉप पार्टमध्ये तुम्ही जेवढं घेतलं असेल 1.5 इंच किंवा 2 इंच तेवढं इथे मार्किंग करायचं आहे. आता हे बरोबर 8 इंच येत आहे. त्यानंतर आता इथे खाली दंडघेराचं माप टाकायचं आहे. इथे दंडघेर आहे 4.75 इंच प्लस वरती जेवढं शिलाई मार्जिन आपण घेतलं आहे 1.5 इंच 2 इंच त्याप्रमाणे इथे घ्यायचं आहे आणि हे पॉईंट जोडायचे आहेत. अशा प्रकारे आपण जशी नॉर्मल स्लीव कटिंग करतो त्याप्रमाणे इथे ही स्लीव कटिंग करायची आहे, म्हणजेच मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे नॉर्मल स्लीवला जसा आपण आकार देतो त्याप्रमाणे इथे हा आकार दिलेला आहे. असं हे नेहमीप्रमाणे स्लीवचं मार्किंग केल्यानंतर एक्स्ट्रा पफसाठी इथे आपल्याला फुग्यासाठी 2.5 इंच घ्यायचं आहे. तुम्ही हे 3 इंचसुद्धा घेऊ शकतात, पण मला कस्टमरने अगदी छोटासा फुगा सांगितला आहे म्हणून मी इथे 2.5 इंच घेतलेला आहे. आणि इकडे वरती 1.25 इंच किंवा 1.5 इंचावर तुम्ही इथे मार्किंग करून घेऊ शकतात. त्यानंतर ह्या मुंढ्यापासून हे असं निम्मे करायचं आहे आणि मग तेवढंच इकडे सुद्धा मार्किंग करून बॉक्स बनवून घ्यायचा आहे. बॉक्स बनवून झाल्यानंतर इथे हा असा आकार इथे द्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे मी जसा आकार देत आहे त्याप्रमाणे इथे हा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आता इथे चुनींचं मार्किंग करण्यासाठी ह्या मुंढ्यापासून हे असं निम्मे करायचं, तिथे एक मार्किंग करायचं आणि त्या मार्किंगनंतर परत हे असं निम्मे करायचं त्या मार्किंगपासूनच आणि तिथे एक मार्किंग करायचं आणि तिथे कट द्यायचा आहे.
आणि हे जसं मार्किंग केलं आहे त्याप्रमाणे तुम्ही आता हे कट करून घेऊ शकतात. ह्या स्लीवला म्हणजे फुग्याच्या स्लीवला आतील मुंड्याचा आकार नाही दिला तरी चालतो आणि दिला तरी चालतो, फिटिंगमध्ये काही फरक पडत नाही. मी शक्यतो फुगा बाहीला आतील मुंड्याचा आकार देत नाही, पण तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकतात. आता हे असं मार्किंग झाल्यानंतर, कटिंग झाल्यानंतर इथे ह्या अशा चुन्या घ्यायच्या असतात जिथे आपण कट केलेलं होतं, मार्किंग केलेलं होतं तिथून, आणि त्यानंतर मुंढा मोजून ह्या प्लेट्स कमी जास्त करता येऊ शकतात. आता हे ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे, सरळ बाजूनेच घडी घातलेली आहे आणि ह्या काठांच्याच बाजूला ओपन साईडला आता इथे हे अस्तर कटिंग ठेवलेलं आहे आणि साईडने अर्धा इंच मार्जिन राहील ह्याप्रमाणे कट करायचं आहे. हे असं कट करून झाल्यानंतर आता हे जोडताना इथे हे जे मेन फॅब्रिक आहे ते सरळ बाजूनेच ठेवलेलं होतं, घडी घातलेली होती म्हणून वरची ही सरळ बाजू आहे आणि खालची सुद्धा सरळ बाजू आहे. तर एक अस्तर खालच्या बाजूला ठेवलं की आता हे व्यवस्थित सेट झालं आहे. आणि आता इथे हे असं ठेवून सिलाई घेऊन मग ते खालच्या बाजूला उलटवायचं असतं. त्याचप्रमाणे ही दुसरी बाहीसुद्धा तयार करायची असते. इथे हे अस्तर जोडून मग ते खालच्या बाजूला उलटून घ्यायचं आहे. आता हे मशीनवर कसं शिवायचं ते बघूया. आता इथे मी एक बाही तयार करून घेतलेली आहे. ह्याचप्रमाणे आपल्याला ही दुसरी बाही तयार करायची आहे. तर सगळ्यात आधी ह्या मेन फॅब्रिकच्या सुलट बाजूवर हे अस्तर ठेवायचं आहे आणि खाली 0.25 इंच सिलाई मार्जिन सोडून इथे सिलाई मारायची आहे. ही अशी सिलाई मारून घेतल्यानंतर मग अस्तरचं कापड हे समोरच्या बाजूला ठेवायचं आणि मग इथे हे असं समोरच्या बाजूला करायचं आणि इथे दाब टीप घ्यायची आहे, एक दाब सिलाई द्यायची आहे. दाब सिलाई देताना खाली जे कपड्याचं मार्जिन आहे ते अस्तरच्याच बाजूला ठेवायचं आणि मग वरून सिलाई द्यायची आहे. त्यानंतर ही सिलाई मारून झाल्यानंतर हे अस्तरचं कापड खालच्या बाजूला असं उलटवायचं आहे, म्हणजे खाली हे असं करायचं आहे आणि वरून एक सिलाई द्यायची आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ब्लाऊज कटिंगचेही व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड आहेत, तेही तुम्ही बघा. चॅनलचं नाव आहे VJ Shivan class. आता हे जोडून झाल्यानंतर इथे पिनअप करून साईडचं जे एक्स्ट्राचं कापड आहे मेन फॅब्रिकचं ते कट करायचं आहे आणि मग इथे जोडून घ्यायचं आहे मेन फॅब्रिक आणि अस्तर. हे असं केल्यामुळे अस्तरमध्ये आणि मेन फॅब्रिकमध्ये घोळ होत नाही, फुगा येत नाही. म्हणून मी आता पिनअप करून मग ते कट केलेलं आहे आणि मग वरून ही अशी सिलाई घेत आहे अस्तर जोडण्यासाठी. त्यानंतर आता हे जोडून झाल्यानंतर आता इथे आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा. आपण आधी सेंटरला कट दिलेलाच होता, तरीसुद्धा अस्तर जोडून झाल्यानंतर परत एकदा सेंटर पॉईंट काढायचा आहे. हा सेंटर पॉईंट फार महत्त्वाचा असतो, शोल्डरवर यायला पाहिजे. आणि त्यानंतर इथे जे आपण खाली प्लीट्ससाठी कट दिलेले होते तिथेसुद्धा व्यवस्थित मार्किंग करून घ्या किंवा कट देऊन घ्यायचे आहेत. आणि मग तिथून आपल्याला इथून प्लीट्स घ्यायला सुरुवात करायची आहे दुसऱ्या कटपर्यंत. आणि ह्या प्लीट्सच्या जे तोंड आहे ते एकाच बाजूला आलं, एकाच दिशेला ह्या प्लीट्स घेतल्या तरी चालतात. आता मी इथे एकाच दिशेने ह्या सगळ्या प्लीट्स घेणार आहे. समोरच्या बाजूचं जे मार्किंग केलेलं होतं तिथेपर्यंत छोट्या प्लीट्स घ्यायच्या आहेत. छोटा फुगा असतो म्हणून इथे खूप मोठ्या प्लीट्स घ्यायच्या नाही, अगदी बारीक बारीक प्लीट्स घ्यायच्या आहेत. 2-2 3-3 प्लीट्स ह्या येतील सेंटर पॉईंटपासून दोन्ही बाजूला 2 किंवा 3 प्लीट्स इथे येतात. एका बाजूला 2 किंवा 3 येतात, दुसऱ्या बाजूला इथे येतात. सारखंच आपण मार्किंग केलेलं असतं. ह्या बारीक बारीक प्लेट्स घेतल्यानंतर हा असं वरती दिसेल तुम्हाला. त्यानंतर परत एकदा ह्या स्लीवची घडी घालून सेंटरवर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हे मार्किंग बरोबर शोल्डर लाईनवर येईन याप्रमाणे ते जोडायचं असतं. आता इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडून हा मुंढा बरोबर 8 इंच येत आहे की नाही ते चेक करायचं, कारण ह्या बाहीचा मुंढा 8 इंच होता म्हणून काय येत असेल त्याप्रमाणे इथे चेक करायचं. नसेल येत, कमी होत असेल तर एखादी प्लीट काढायची, जास्त होत असेल तर एखादी प्लीट घ्यायची. ह्याप्रमाणे तुम्ही ही अशी स्लीव तयार करू शकतात आणि करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमची स्लीव कशी तयार झाली. तर आता इथे तुम्हाला आतील मुंढ्याचा आकार द्यायचा असेल तर त्याच्यासाठी ह्या ज्या दोन्ही स्लीव आहेत त्या एकत्र करायच्या आहेत आणि कोणत्याही बाजूला आतील मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. ह्या अशा एकत्र करून कोणत्याही एका बाजूला कट करायचा आहे आतील मुंढ्याचा आकार.